Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, 26 मे 2025 या दिवशी शनैश्वर जयंती आहे, आपल्या शनी महाराजांची जयंती आहे. आणि या दिवशीच हे बघा, ज्यांना sadesati आहे किंवा ज्यांच्या मागे पनवती आपण असं म्हणत असतो, त्यांनी तर आवर्जून हे उपाय करायचेच आहेत, त्यांची सेवा ही करायचीच आहे. पण इतरांनी देखील केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, त्या शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काय काय करायला पाहिजे, काय काय नाही, त्याचप्रमाणे आपण सेवा काय केली पाहिजे ज्याने शनी महाराज आपले प्रसन्न राहतील, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. हे बघा, 26 तारखेला शनी महाराजांची जयंती आहे आणि अमावस्या देखील आहे. ज्येष्ठ अमावस्या या दिवशी आहे. दुपारी 12:12 अमावस्या लागणार आहे आणि 27 तारखेला ही अमावस्या संपणार आहे. तर आपल्याला shani jayanti ही 26 तारखेलाच म्हणजे सोमवारीच आपल्याला साजरी करायची आहे. तर shani jayanti हे बघा, शनी महाराज हे कडक आहेत, अगदी शिस्तप्रिय आहेत, त्यामुळे त्यांना अगदी नियम अटी आणि शिस्त आवडत असते. आणि sadesati म्हणजे काय असतं ना, की दुसरं काही नाही तर आपल्या कर्मांचं फळ असतं. आपल्या कर्म हे वापस आपल्याजवळ येतातच. त्या कर्मांचं आपल्याला सगळ्या आपण केलेल्या मागच्या जन्मी म्हणा किंवा या जन्मी म्हणा, आतापर्यंत केलेल्या संपूर्ण कर्मांचं फळ आपल्याला या साडेसातीमुळे भोगावं लागत असतं. मग ते चांगले कर्म केलेले असतील तर आपल्याला त्याचं फळ देखील चांगलंच मिळतं. शनी महाराज आपल्यावर प्रसन्न राहतात आणि शनी महाराज जर का प्रसन्न राहिले तर आपल्याला भरभरून कशाचीही कमी पडत नाही, इतकं आपल्याला भरभरून मिळत असतं. त्याच उलट जर आपले कर्म जर वाईट असतील तर आपल्याला ते या काळामध्ये भोगावे लागत असतात आणि त्यामुळे शनी महाराजांची मग अवकृपा होते. आणि शनी महाराजांची एकदा जर का अवकृपा झाली की मग त्या माणसाच्या आयुष्यामध्ये इतक्या अडीअडचणी त्याचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे शनी महाराजांना अगदी त्या माणसाला संकटांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे शनी महाराजांना प्रसन्न ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर 26 तारखेला आपल्याला शनी महाराजांची जयंती आहे. तर या दिवशीच आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघा, शनी महाराजांना सगळ्यात आवडीची म्हणजे त्यांची तर सेवा आहेच, पण त्यांच्यासोबतच त्यांच्यासोबत त्यांना श्री मारुती रायांची, हनुमानाची सेवा देखील त्यांची अत्यंत प्रिय आहे. हे बघा, असं म्हटलं जातं की हनुमान हे शनी महाराजांचे गुरु होते, त्यामुळे शनी महाराजांना ही हनुमानाची देखील सेवा ही खूप प्रिय आहे. त्याचबरोबर हनुमानाने जेव्हा शनी महाराज हे रावणाच्या कैदेत होते त्यावेळेस हनुमंतांनी, मारुतीरायांनी त्यांची सुटका केली होती. त्यामुळेच शनी महाराजांना ही मारुतीरायांची सेवा देखील तेवढीच प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी शनी महाराजांची तर सेवा करायचीच आहे, त्यासोबतच हनुमानाची म्हणजेच मारुतीरायांची देखील सेवा आवर्जून करायची आहे. आणि हे मंगळ वर्ष आहे, त्यामुळे आपण हनुमान चालिसा ही आवर्जून रोज म्हटलीच पाहिजे. पण तुम्ही म्हणत नसाल तर कमीत कमी आपल्याला या दिवशी मारुतीरायांची सेवा म्हणजेच काय, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, हनुमान कवच ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याबरोबर आपल्याला शनी महाराजांच्या सेवा काय, तर हे बघा, शनी महिमा, त्याचप्रमाणे शनी महाराजांचं स्तोत्र, अशा शनी महाराजांच्या आपल्याला सेवा करायच्या आहे. जर त्या शक्य नाही आहे तर शनी महाराजांचा जो काही मंत्र आहे, नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम, या मंत्राचा आपण जप केला 108 वेळेस तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. आवर्जून या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हे देखील शक्य नाही, आता काहींचे हा देखील मंत्र लक्षात राहणार नाही, तर सरळ सरळ ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही एक माळ करू शकता, 11 माळी करू शकता, अतिउत्तम आहे. त्याचबरोबर आपल्याला शनी महाराजांच्या मंदिरात देखील जायला विसरायचं नाही. हे बघा, आपल्याला या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन शनी महाराजांची उपासना करायची आहे, शनी महाराजांची प्रार्थना करायची आहे. आपले जे काही संकट दुःख असतील किंवा नसतील देखील, तर आपल्या सगळं काही आपण सुखात आनंदात राहू, आपले कुटुंब सुखात आनंदात राहू, यासाठी आपल्याला त्यांची प्रार्थना करायची आहे. शनी महाराजांच्या मंदिरात जाताना तुम्ही तेल घेऊन जाऊ शकता, मोहरीचं तेल. जर हे बघा तुम्हाला तिथे वाहू दिलं तर चांगलं आहे, आवर्जून शनी महाराजांना तेल वाहा. जर नाही वाहू दिलं तर तिथल्या दिव्यामध्ये तुम्ही टाकून येऊ शकता, तिथे जो कुठला दिवा तेवत असेल तिथे. त्याचप्रमाणे काळी उडीद तुम्ही शनी महाराजांना हे अर्पण करू शकता, काळी आखे उडीद ते अर्पण करायचे आहेत, किंवा कुठलंही काळी वस्तू किंवा रुईच्या पानांचा हार तुम्ही शनी महाराजांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी हे बघा काळे वस्त्र देखील अर्पण करायला अतिशय शुभ मानलं जात असतं.
त्याचबरोबर ते तर आपल्याला करायचंच आहे, पण यासोबतच आपल्याला दानधर्म देखील या दिवशी करायला विसरायचं नाही. हे बघा, शनी महाराजांना दानधर्म देखील खूप प्रिय आहे. त्यामुळे जर जेव्हा पण तुम्ही मंदिरात जाणार आहे शनी महाराजांच्या किंवा हनुमानाच्या, तर तिथून बाहेर निघाल्यावर मंदिराच्या बाहेर जर कोणी आजारी असेल, रोगी असेल, तिथे मागणारे वगैरे भरपूर बसलेले असतात, तर त्यांना तुम्ही मदत करू शकता. तुम्ही त्यांना एक वेळचं जेवण देऊ शकता किंवा कुठलं पण फळं देऊ शकता किंवा एखादं काळी घोंगडी देऊ शकता किंवा काळं ब्लँकेट वगैरे किंवा काळे कपडे किंवा काळी चप्पल देऊ शकता. तर अशा प्रकारे दानधर्म करण्यासाठी देखील आपल्याला या दिवशी अतिशय शुभ मानला जातो आणि यामुळे शनी महाराज आपल्यावर प्रसन्न राहत असतात. त्याचबरोबर हे बघा, या दिवशी काय करायचं नाही, तर या दिवशी आपल्याला कोणालाही अपशब्द बोलायचा नाही, आपल्याला कोणालाही कोणाचा अपमान होईल असं आपल्याला वागायचं देखील नाही आहे आणि कोणाचा अपमान होईल असं आपल्याला बोलायचं देखील नाही आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, शनी महाराज हे आपल्या प्रत्येक कर्माचं फळ देत असतात, त्यामुळे आपले कर्म देखील चांगलं असणं तेवढंच गरजेचं आहे शनी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी. त्याचबरोबर हे बघा, या दिवशी आपल्याला मांसाहार करण्यासाठी टाळायचा आहे आवर्जून. हे बघा, या दिवशी मद्यपान, मांसाहार अजिबात चुकूनही करायचा नाहीये, कारण हे बघा, या सर्व गोष्टी ना शनी महाराजांना अतिशय अप्रिय आहे, कारण या गोष्टी या शनी महाराजांना अजिबात आवडत नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी या संपूर्ण गोष्टी करण्यासाठी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी आवर्जून आपल्याला जितके चांगले कर्म आपले करता येतील, जितकं चांगलं आपल्या हातून सेवा घडेल तितकी सेवा करायची आहे, ती करायला विसरायची नाही. आता या दिवशी काय आपल्याला उपाय करायचे काय नाही यावर देखील मी अजून एक व्हिडिओ घेऊन येईल. आता हा व्हिडिओ मोठा होऊन जाईल, त्यामुळे आता ही एवढी अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामी महाराजांचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.